Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ए.एस.आय.रमेश कुणकेकर यांच्यावर पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. कागल तालुक्यातील नंद्याळ येथील CISFमध्ये कार्यरत असणारे जवान रमेश पांडुरंग कुणकेकर यांचे गुजरात येथील जामनगर येथे राहत्या घरी सोमवार दिनांक 26 रोजी हृदयविकाराने निधन झाले. निधनासमयी त्यांचे वय 51 वर्ष होते. त्यांच्या पार्थिवावर गुरुवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला आहे. गुरुवारी सकाळी 7 वाजता कुणकेकर यांचे पार्थिव घेऊन जामनगर येथील PSI PS घाटगे व सुभेदार अजय कुमार सरहान व त्यांचे कर्मचारी नंद्याळ येथे दाखल झाले. सजवलेल्या ट्रॅक्टरमधून पार्थिवाची गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी सडा रांगोळी रेखाटण्यात आली होती. यावेळी महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ठिकठिकाणी तरुण मंडळी, विविध संस्था व प्राथमिक शाळेच्या वतीने पुष्पहार घालून श्रद्धांजली वाहण्यात आली. कुणकेकर हे CISFमध्ये गेली 33 वर्ष भारत मातेच्या अविरत सेवेत होते. एक महिन्यापूर्वी ते कुटुंबासहित सुट्टीवर नंद्याळ या आपल्या मूळ गावी आई आजारी असल्याने आले होते. महिनाभर आईची सेवा केल्यानंतर पत्नीला आईच्या सेवेसाठी गावी ठेवून 25 जुलैला ते पुन्हा आपल्या कर्तव्यास रुजू झाले होते व सोमवारी सकाळी त्यांना सीमेवर नेण्यासाठी वाहन आले तेव्हा घरचा दरवाजा बंद आढळला असता सहकाऱ्यांनी बंद दरवाजा तोडला व त्यांचा मृत्यू झाल्याचे आढळले. कुणकेकर यांचा मुलगा उच्च शिक्षणास आयर्लंड तर मुलगी पुण्यात शिक्षण घेते. गुरुवारी त्यांचा मृतदेह जामनगरहून आला असता त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. कोल्हापूर पोलिसांनी त्यांना मानवंदना दिली. CISFचे अधिकारी अजय कुमार सरहावत, रत्नागिरी युनिटचे जवान मुरगुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे, महसूलचे राजेश कुटे, सचिन बिराजदार, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामस्थ व कुटुंबीय उपस्थित होते. ज्या आपल्या आजारी आईची सेवा करण्यासाठी जवान रमेश कुणकेकर आपल्या नंद्याळ या गावी आले होते, ती त्यांची आई रमेश गेल्याचे दुःख सहन करू शकल्या नाहीत. त्यामुळे आज शनिवारी पहाटे 3:30 वाजता शांताबाई कुणकेकर यांची प्राणज्योत मालवली. मुलगा गेल्यानंतर केवळ 6 दिवसात आईने देखील जगाचा कायमचा निरोप घेतला. या मायलेकरांच्या मृत्यूच्या बातमीमुळे कापशी पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. अशा या महान देशसेवेच्या जवान लेकराला व वीरमातेला वसुंधरा शक्ती न्यूज चॅनेल परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.